हर्यात कीर्ती करोनी मुक्ताई, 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 वारा वेरसाई, वामन परसाई, वसाई कुरमाई, द्वारसाई गुण, कृष्ण जावतो दुरून बीवरी, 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 कन्या गिरवरी, भवताली भरी, धनवरी की मुरलीच्या, हरी करतर गोपाळ काला ती बसला यमुनीच्या. ये गड्या, ये गड्या, गड्या, दोन गड्या, सोड दोरीच्या. हरी करतर गोपाळ काला ती बसला यमुनीच्या. शेजुऱ्या, शेजुऱ्या, सोडल्या बऱ्या, घाऱ्या साटुऱ्या, एकाच्या पुऱ्या की दैवात. आणि ताट कन्याचे हरी पुढे, हरी पुढे, हरी पुढे, ठेवले वडे, बुंदे वडे, बुंदे वडे कोसल्याचे. आणि दिवशी वरणाचे निवळ, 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 एकाची खीर तुप साखर, शेवयावर की भवरत. आणि भाकरीवर पिठलं, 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 आलू केलं, त्यांना केलं न कांदा मिरच्या. हरी करतर गोपाळ काला तिरी बसला यमुनीच्या. ये गड्या, ये गड्या, वैदवा कड्या, टाक गड्या, सोड ग तुड्या शिदोरीच्या. हरी करतर गोपाळ काला तिरी बसला यमुनीच्या. एक सोडी, एक सोडी, तुप खिसडी, गुळपापडी न कुरडी तेलाची. शिदोरी राया पोह्याची गुळवटी, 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 कानुला रोटी, एकाची तिपटी, काळी कुरकुटी. आवड हारीला नरशाची वडद्या, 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 पन्या गजगुजा बिन सवळ्याच्या. आणि फुटके जाळीचे ठोबरा, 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 घाट गोगरा, आंबट केला बरा, एकाचा शिरा न गुगऱ्या कंच्या. हरी करतर गोपाळ काला तिरी बसला यमुनीच्या. ये गड्या, ये गड्या, वैदवा कड्या, टाक गड्या, सोड ग तुड्याला शिदोरीच्या. हरी करतर गोपाळ काला तिरी बसला यमुनीच्या. रायतं गोड, रायतं गोड, कारलं करवड, बोकर काकड, लिंबूचे येड, दिवाण मिरची. आवड हरीला नरशाची पार आली, पार आली, पार आली, वाघाटे कंटोली, दोडके पडोळी, गोड भोपळी, फळ तोंड्याचे. एका जण कवळ्याचे रत्नाळू, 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 चिकट भेंडाळू, गुडमावाळू, कुकड बोराचे, येडबरीस वांग्याचे चवळीच्या, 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 शेंगा वालाच्या, बोईच्या, गवाराच्या, भुईमुंगीच्या. हरी करतर गोपाळ काला तिरी बसला यमुनीच्या.
ये गड्या, ये गड्या, वैदवा कड्या, टाक गोंगड्या, स्वर्ग तुड्या शिदोरीच्या. हरी करतल गोपाळ काला शिरसाय मोनीच्या. भाजी नका खाऊ, पाणी नका पिऊ, पितव शिरगो वाटते यमुनीचे. आपण दूध पिऊ गाईचे इवशी, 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 तुपल्या माशी खायला गेशी करदी काय. तू सांभाळ आपल्या गाई बोबड्या, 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 केल्या कुड्या, चाले वाकुड्या, सोंगाड्या अवघ्या दिलासा. तुम तुम ते ऐका, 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 जरा भरवसा, जरा भरवसा म्हणते कुसादाच्या गोगडीच्या. बोले विष्णुदास नामा ये गड्या, ये गड्या, ये गड्या, वैदवा कड्या, टाक गोंगड्या, स्वर्ग तुड्या शिदोरीच्या. हरी करतर गोपाळ काला शिरसाय मोनीच्या गोपाळ.